साडी उपयोगात पडणारी साडी. असं नाही का साडी नेली ना न शिवू शकता.
मस्त आहे.
लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे. ठाणा एकदम मस्त. कशी झाली श्री स्वामी समर्थ?
श्री स्वामी समर्थ.
टूर कशी झाली?
एकदम मस्त.
स्वामींचा आशीर्वाद.
हो.
हो.
सेल लागलाय आता मोठा
समजला म्हणूनच तर आलो.
महाराष्ट्रामधला, म्हणजे सेलची जत्रा लागली आपल्याकडे.
जत्रा लागली.
सेलची जत्रा लागली, मोठा सेल लागले जम्बो.
ना.
चला, आपण आतमध्ये जाऊन मग साड्या बघूया पटापट.
हो,
साड्या पण बघ, समोरच साड्या बघ सेलला बाहेर.
250 रुपयाला, फक्त 250 रुपयाला.
हा.
200 200 सिंगल कलर मध्ये खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या, भरपूर व्हरायटी आले. आणि नवीन नवीन स्टॉक, पूर्ण नवीन स्टॉकवर डिस्काउंट चालू आहे.
चंद्रकोर सारखी नवीन डिझाईन आली ना ही?
टोटल नवीन स्टॉकवर डिस्काउंट चालू आहे आपला आता.
हा, मस्त डिझाईन आहे.
या तर मम्मी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये तुमचा.
हो.
आता आपल्याकडे जसं दरवर्षी सेल लागतो, तर ह्या वर्षी 50 ते 60% डिस्काउंटचा सेल लागलेला आहे. मागच्या वर्षी कस्टमरचा चांगला प्रतिसाद मिळाला, या वर्षी त्याच्यापेक्षा सुद्धा अप्रतिम प्रतिसाद मिळेल.
हा,
आणि नवीन नवीन साड्यांवर डिस्काउंट चालू केलेला आहे. आता जिकडे तिकडे सेलचा monsoon sale, monsoon sale, monsoon sale सगळीकडे चालू झालेला आहे.
चालू.
30 रुपयाला साडी, 50 रुपयाला साडी, 70 रुपयाला साडी.
घरी नेऊन फेकायची ती.
प्रत्यक्षात सांगायचं म्हणजे झाला, मी व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगेल की 30 वाली 50 वाली साडी तुम्ही लावणार नाही, कुठला कस्टमर लावणार नाही, कुणाला देणार पण नाही. फक्त कस्टमरचा वेळ कसा वाया जाईल म्हणजे एक ती लालच असते, भुलभुलैया, बाबा 30ला भेटते ना, 50ला भेटते, 70ला भेटते, तशा आमिषाला बळी पडू नका.
हा.
चांगला नवीन स्टॉक घ्यायला फ्रेश टू फ्रेश साडीची फुल साईज भेटेल एकदम, म्हणजे तुम्हाला नो डिफेक्टिव्ह चांगला माल भेटेल. चांगल्या व्हरायटीसाठी पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे या. शिवाजी चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं दुकान आहे. तर स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. व्हरायटी दाखवतो, नवीन नवीन व्हरायटी खूप माल आलेला आहे, भरपूर सारा व्हरायटीचे आलेले माल आहे, खूप सारा छान छान व्हरायटी आहे.
हा, म्हणून आम्ही आता श्रावणापासून तर गणपतीपर्यंत आम्ही काही बघणार नाही.
गणपतीच्या माझ्या ऑर्डर चालू झाल्यात आता, ऑलरेडी गणपतीच्या ऑर्डर चालू झाल्यात.
म्हणून आम्ही पूर्ण स्टॉकच घ्यायला आलो आता.
2 महिने राहिले गणपतीला, पण गणपतीच्या ऑर्डर चालू झाल्यात माझ्याकडे, चालू झाले.
हो, चालू झाले ना.
आता दाखवतो तुम्हाला सगळ्यात पहिले.
हा,
थांबा बघा, फर्स्ट डेमो तयार आहे, सिंगल कलर, छान व्हरायटी. कपडा बघा मग, छान कपडा आलेला आहे, एकदम सॉफ्ट कपडा.
कपडा पिशवींच्या काढायची गरज नाही अशी वाटते.
नाही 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 नाही, बघा तुम्ही, एकदम सॉफ्ट कपडा.
हा, एकदम स्मूथ हो ना. ती पिशवीतच तशी वाटते.
450 रुपयाला जोडी, 450 रुपयाला जोडी, म्हणजे 225 रुपयाला.
हो,
आणि सिंगल कलर पण भेटतील. हे बघा,
विथ ब्लाऊज पीस पण.
डेमो पण आपला रेडीच आहे, डेमोवर पण बघू शकता.
ब्लाऊज पीस पण किती छान आहे.
हे बघा, तुम्हाला हे उघडून पण दाखवतो, एकदम सॉफ्ट नरम कपडा.
आणि
450 रुपयाला जोडी, 225 रुपयाला पडेल.
ब्लाऊज पीस पण किती मस्त आहे बघ. थांबा एक मिनिट. हे बघ, साडी तर आहेच पण ब्लाऊज पीस पण बघ किती मस्त आहे.
फक्त 225 रुपये. किती सॉफ्ट कपडे आहे बघा.
हो,
याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत, खूप डिझाईन्स आहेत.
पर्स मध्ये नेता येईल साडी.
कशामध्ये?
पर्स मध्ये.
हा राहील ना, ठीक आहे.
<laughs>
याचे आता जर घडी बघायला गेले तर हे बघा,
हा हो ना, मग मी तेच बोलली, पर्स मध्ये राहील साडी. एवढी स्मूथ आहे.
आणि याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहेत. मोजक्या डिझाईन, ठराविक डिझाईन दाखवतो मी. आता ही डिझाईन बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये चेक्स डिझाईन, याचे कलर पण भेटतील हा?
याच्यामधलीच आहे का ती?
नाही, ही दुसरी डिझाईन आहे. ही बघा, ही डिझाईन वेगळी, साडी पण वेगळा पॅटर्न आहे.
वेगळी आहे का? नाही, डिझाईन वेगळी पण साडी वेगळा पॅटर्न आहे ना.
हे सुद्धा 450ला दोन, 225 रुपयाला पडेल. याच्यामध्ये कलर्स येतील प्रत्येकामध्ये, ते तुम्हाला गोडाऊन मध्ये दाखवणारच आहे. ते बघा, हा ब्लाऊज बघा, पदर आहे.
हे फक्त सॅम्पल सॅम्पल पीस आहेत.
हा
तुम्हाला जर अजून जास्त पीस, जास्त डिझाईन, जास्त कलर्स बघायचे असतील तर स्क्रीनवर जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर या आणि द्वारकाधीश साडी सेंटर पनवेलला एकदा व्हिजिट नक्की करा.
हे बघा, याचा डेमो सुद्धा बघा. बघा, त्यानंतर ही डिझाईन दाखवतो तुम्हाला. या प्रत्येक डिझाईन मध्ये मम्मी कलर्स भेटतील आणि एक कलर पाहिजे तर एक कलर पण भेटेल.
हा ना.
ते तर तुम्हाला माहिती आहे, आपण मास्टर त्याच्यामध्ये. हे बघा, एकदम सॉफ्ट कपडा, नरम कपडा, छान व्हरायटी आहे.
हा
आणि याचा डेमो
याचा सुद्धा डेमो रेडी आहे.
ब्लाऊज पीस दाखव.
ब्लाऊज पण साडीचाच ब्लाऊज आहे ना, म्हणजे ते कॉटनचा ब्लाऊज वगैरे येतो तसा प्रकार नाही, साडीसारखाच ब्लाऊज येईल.
हा, तसा नाही.
तर याच्यामध्ये पाहिजे तेवढे असे गट्टेचे गट्टे आहेत, ते गोडाऊन मध्ये दाखवणारच आहे, ते दाखवणारच.
गोडाऊनमध्ये बघूया आपण. हा,
हे फक्त नॉर्मल दाखवतोय मी, फक्त 225 रुपयाला.
आमच्या इथे बघून होतच नाही साड्यांचं, आम्हाला गोडाऊन मध्ये जायलाच लागतं.
जायलाच लागते.
आता बघा, स्वस्त मस्त छान कॉटन मध्ये फक्त 400 रुपयाला जोडी, 200 रुपयाला साडी, फक्त 200 रुपयाला येईल कॉटन मध्ये आणि फुल साईज.
400 रुपयाला जोडी.
हा,
ब्लाऊज प्रिंट करताना तशी डिझाईन आहे त्याची.
हे बघा, डिझाईन भरपूर आहेत, पाहिजे तेवढ्या डिझाईन आहेत. एक एक बस्तेवाला येतो, 200-400 साड्या घेऊन जातात ते. नवी मुंबई, मुंबईवरून अंधेरी वगैरे खूप कस्टमर येतात, चेंबूर, मानखुर्द, लांबून लांबून कस्टमर येतात. हे बघा, फक्त 400 रुपये जोडी, म्हणजे कितीला पडेल? 200 रुपयाला With blouse piece.
200 रुपयाला.
Colour पण सुंदर सुंदर, इंग्लिश कलर सर्व टोटल.
असा ब्लाऊज पीस घ्यायला गेल्यावर 100-200 रुपये.
हे बघा किती सुंदर व्हरायटी बघा.
हो,
हे बघा, आता ही बघा, ही कॉटन मध्ये ही पण छान व्हरायटी.
हे बघा, 450 रुपयाला जोडी, प्युअर कॉटन मध्येच
हा ना.
225 रुपयाला, फक्त 225 रुपयाला.
मस्त बॉर्डर नवीनच आहे ना, भारी.
ठेव, जेव्हा लेशी नाही तर तू ठेव.
म्हणजे काय मग काय ते काय महाग आहे का?
हो.
<laughs> भारीवाल्या साड्यावरती भरपूर आहेत अजून, भारी भारी दाखवणार आहे मी.
बघ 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 मग.
हे बघा, फक्त 225 रुपयाला. कलर डिझाईन पण छान छान आहे. म्हणजे कसं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का, स्वस्त्यावाल्या ज्या साड्या आहेत 30, 40, 50, 60 वाल्या, त्यांच्या आमिषाला बळी पडू नका. तुमचा ट्रॅव्हलिंग खर्च वाया जातो, लांब जाणार तुम्ही आणि मग तिथं जाऊन ते डिफेक्ट साड्या घ्यायच्या, त्यापेक्षा फ्रेश साड्या घ्या.
हो.
200, 225, 250ला फ्रेश साड्या भेटतात तुम्हाला.
200, हो ना.
हे बघा, आता ही पैठणी बघा, पैठणी सर्वांना आवडते ही बघा, इखण पैठणी, पैठणीची बॉर्डर, जरीची बॉर्डर, 650 रुपयाला जोडी, 325 रुपयाला, फक्त 325.
हा.
कलर पण सुंदर सुंदर कलर.
पैठणी 300 325 रुपयाला.
हे बघा कलर बघा, सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा,
अरे वा, कलर भारी आहे. कॉम्बिनेशन पण जाम भारी आहे.
सगळेच कलर भारी आहेत. हे बघा, ऑरेंज कलर बघा, एकदम फ्रेश,
हा. हम्म.
325 रुपयाला. ब्लाऊज पण आहे त्याच्यामध्ये, दाखवतो ब्लाऊज. हा बघा, पोपटी कलर. तुम्हाला याच्यात एक कलर पाहिजे, बनवून पाहिजे गणपतीला लावायला एक कलरच्या वगैरे, मस्त व्हरायटी आहे बघा.
हा.
आता ही साडी दाखवतो बघा तुम्हाला
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे बॉर्डर सारखा.
कॉन्ट्रास्ट. हा बघा, हा ब्लाऊज पीस येणार कॉन्ट्रास्ट. हा बघा, हा पदर आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, कलर पण सुंदर आहे.
नाही, एकदम नरम पण आहे ना, काही हा.
आणि 325 रुपयाला. नॉर्मल फंक्शन आहे, काय आहे, कुठे या जायला वगैरे छान साड्या द्यायला, बस्त्याला द्यायला वगैरे पाहिजेत, म्हणजे दिल्यानंतर पण अशी चांगली वाटणार साडी.
हो, लावल्यावर पण मस्त वाटेल.
आपण बस्त्याला वगैरे लावल्यावर पण चांगली वाटेल, द्यायला पण छान वाटतात, छान छान व्हरायटी. आता याच्यामध्ये दुसरे डिझाईन आहेत ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर बघा मग मी एवढी सुंदर व्हरायटी आली ना लिनन कॉटन मध्ये, खूपच सुंदर कलर बघा.
डार्क कलर आहेत ना याच्यामध्ये.
पूर्ण हा पूर्ण रेशमची बॉर्डर येईल, पूर्ण बुट्टा आहे डार्क कलर मध्ये. 550 रुपयाला जोडी, 550 रुपयाला जोडी, म्हणजे 275 रुपयाला पडते फक्त.
पण
साडी लावल्यावर कशी वाटेल ते सुद्धा बघा, एकदम सुंदर वाटणार.
हम्म.
डेमो सुद्धा बघू शकता. याचे कलर खूप सुंदर सुंदर कलर आहेत, एकदम English colour, unique colour, dark colour बघा. कपड्याला शायनिंग बघा कशी आहे.
हा. हो, दिसते ना बघ, हे बघा याच्यावर. आणि हा ब्लाऊज पीस आहे.
हे बघा, हो ब्लाऊज पण वेगळा येणार, राणी कलर.
ब्लाऊज पीस आहे बस.
दिसतंय
हा बघा, हा ग्रीन कलर बघा,
काय दिसतंय? हा ब्लाऊज पीस.
एकदम डार्क कलर आणि छान आलेला पॅटर्न पण मस्त आहे. बघा, ही साडी उघडून पण दाखवते. फक्त आणि फक्त 275 रुपयाला येईल, 550 रुपये जोडी. साडी लावल्यावर पण सुंदर वाटते, म्हणजे अशी फुगणारी नाही, कडक नाहीये.
असं कॉटन म्हणजे असं कडक पण नाही वाटत नाही.
हे बघा, लगेच डेमो कशासाठी दाखवतो, कारण कस्टमरला वाटलं पाहिजे आपली लावल्यानंतर साडी कशी वाटते, त्याच्यामुळे आपण डेमो दाखवतो.
हा, कॉटन मध्ये बसतात एकदम.
बघा, 275 रुपयाला छान साडीला कधी पण कुठे जाय या जायला लावायची असेल तरी पण साडी उपयोगात पडणारी साडी. असं नाही का साडी नेली ना टाकून दिली, तसं नाही.
मस्त आहे. नाही नाही, भारी साडी.
फ्रेश स्टॉक, चांगला स्टॉक, नवीन स्टॉक. याच्यामध्ये डिझाईन सुद्धा भरपूर दुसरे डिझाईन पण आलेले आहे. बघा, काठपदरमध्ये हे डिझाईन बघू शकता तुम्ही, छान छान व्हरायटी आले. 650 रुपये जोडी, फक्त 325 रुपयाला कांजीवरम. हे बघा, 325 रुपये.
भारी ना, देण्या घेण्यासाठी पण भारीत ना, काही कार्यक्रमाला कसं.
लग्न बसते, ज्यांचे दिवाळीच्या नंतर लग्न आहेत त्यांचे बस्ते चालू आहेत माझ्याकडे आतापासूनच.
हा, चालेल ना, पण मस्त आहे बसण्यासाठी पण.
खूप सारे बस्ते डेली असतात बस्ते.
कलर पण कसे.
हे बघा
हो.
कलर बघ,
एवढे ऑप्शन तिथे अवेलेबल असल्यावर बससाठी सुरत बिरतला जायची गरज काय?
काही गरजच नाही. म्हणजे सुरतला पण एवढी व्हरायटी नाही भेटणार, एवढी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा,
करेक्ट.
आणि नेहमीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तशी सेम व्हरायटी ना आपल्याकडे, नेहमी काहीतरी वेगळी व्हरायटी असते.
नरम आहे एकदम कपडा. वेगळी.
आता याच्यामध्ये डिझाईन पण बघा, खूप सारे डिझाईन आहेत. तुम्हाला लाईट ऑप्शन पाहिजे असेल तर लाईट कलर डिझाईन पण आहे. हे बघा, लाईट कलर डिझाईन पण येते. हे बघा, पिस्ता कलर, अबोली कलर, छान छान कलर डिझाईन्स आहेत.
हो, ही तर नवीनच डिझाईन आहे.
फक्त 325 रुपयाला, नवीन नवीन, फक्त 325 रुपयाला, 650 रुपये जोडी.
नवीनच डिझाईन आहे.
खूप सारे कलर डिझाईन्स आहेत. ज्याला कुणाला बस्ता बांधायचा आहे, घरगुती व्यवसाय करायचा आहे, बिझनेस करायचा असेल, बिंदास येऊ शकता. लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे, ठाणा, कल्याण, ऐरोली, भिवंडी, हे बघा डोंबिवली वगैरे भरपूर लांबून लांबून कस्टमर. कलर बघा, सर्व छान छान कलर्स आहेत.
कलर बघ किती मस्त आहे.
खूप मोठा डिस्काउंट सेल लागलेला आपल्याकडे, आता 50 ते 60% डिस्काउंट दिलेला आहे. हे बघा, हा ब्लू कलर बघा, आकाशी कलर, छान कलर.
हम्म. एकदम मस्त, सगळेच कलर भारी आहेत.
याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटतील, 10-12 डिझाईन्स आहेत. आणि प्रत्येकामध्ये जर सिंगल जरी पाहिजे असतील तुम्हाला, जरा आता ही आवडली साडी, याच्यात 100 पीस पाहिजेत, भेटतील आपल्याकडे, नेहमीच भेटतातच, एनी टाइम रेडी असतात.
हम्म.
तुम्हाला ऑर्डर द्यायची, ऑर्डरनी पण भेटतील. त्यानंतर दुसरी व्हरायटी दाखवतो, याच्यापेक्षा थोडी चांगली बघा, त्यामध्ये दाखवतो बंडल टू बंडल, गट्टा टू गट्टा,
हम्म.
225 रुपयाला. एक साडी पाहिजे तर उघडून पण दाखवतो. छान छान व्हरायटी, कलर वगैरे खूप सुंदर. बघा साडी बघा, हे बघा, फक्त 225 रुपयाला. सर्व सिंगल कलरचे बंडल येतील.
बॉर्डर याची कशी मस्त आहे.
बघा मग, हे बघा,
म्हणजे त्याच्यातले ते बघ,
खूप सारे कलर डिझाईन्स आहेत बघा.
हे बॉर्डर
पिस्ता कलर,
हे 800
पिंक कलर, हे बघा, हे बघा, सर्व सिंगल कलर,
कलर मध्ये आता कन्फ्युज व्हायला पाहिजे.
सर्व सिंगल कलर, जेवढे पाहिजेत तेवढे एनी टाइम. हे बघा, हे नॉर्मल डीग आहे, एनी टाइम पाहिजे तेवढे पाहिजे तसे पीस भेटतील.
हो.
हे बघा, हे बघा, येलो कलर,
म्हणजे कलर ऑप्शन्स, पॅटर्न ऑप्शन्स भरपूर आहेत आपल्याकडे.
पाहिजे तेवढे कलर्स पॅटर्न ऑप्शन भेटतील एनी टाइम. आणि आता कसं आहे, आपले जे व्हिडिओ बघून लांबून लांबून कस्टमर येतात, ते भिवंडी, कल्याण, ठाणा, वाडा, वसई, विरार, पालघर, लांबून लांबून कस्टमर येतात.
पकडू का असं? हा.
तर इथं आल्यानंतर परत जात नाही, म्हणजे त्यांना व्हरायटी पाहिजे तेवढी भेटते. तीन गोडाऊन आपले भरलेले, स्टॉक कधीच कमी नसतो.
हो. कमी
म्हणजे असं नाही का इकडे लांबून आले ना त्यांना व्हरायटी नाही मिळणार, असं कधीच झालं नाही.
नाही नाही नाही, इथं आल्यावर उलट कन्फ्युज होतं का ही घेऊ का ती घेऊ.
भरपूर, कारण व्हरायटीची कमी नाही, आपण मोजके 2-4 व्हरायटी दाखवत नाही.
हा. दाखवत नाही.
जसं व्हिडिओमध्ये दाखवतो तशी व्हरायटी पण दाखवतो. शिवाय आपल्या गोडाऊनमध्ये तुम्ही बघत आहे, नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये गोडाऊन दाखवतो, पाहिजे तेवढी फुल व्हरायटी. आता यानंतर तुम्हाला दाखवतो कॉटनमध्ये, लिनन कॉटनमध्ये डार्क कलरमध्ये सुंदर व्हरायटी आलेली.
हा.
आता दाखवतो सर्वांचा आवडता विषय Dola silk. Dola silk with sequence, Warli print वगैरे खूप सारे डिझाईन आले. वारली प्रिंटमध्ये 900 रुपयाला जोडी, सिक्वेन्सची पूर्ण बॉर्डर आहे, कलर सुद्धा येतील.
3, 4, 5, हा.
शिवाय हा सेम टू सेम कलर तुमच्या मागे रेडी आहे बघा. 450 रुपयाला,
बसले पण भारी ना.
फक्त आणि फक्त 450. खूप सारे डिझाईन आहेत, भरपूर डिझाईन आहेत.
हा.
आता बघा, हा कलर नाही तर दुसरा कलर पण दाखवतो. हे बघा, हा दुसरा कलर पण रेडीच आहे आपल्याकडे. त्यातला तिसरा कलर पण दाखवतो डेमो. हा बघा, ओनियन कलर, इंग्लिश कलर, सुंदर कलर आहेत. सिंगल कलर मध्ये पण भेटतील, 40, 50, 100 पीस गणपतीला पाहिजेत आपल्याला, सिंगल कलर पण आहेत. हे बघा, भरपूर कलर डिझाईन आहे.
हा. ज्याच्यातला कुठला कलर पाहिजे असेल तो तुम्ही सांगा.
शिवाय तुम्हाला जरी सिक्वेन्स जर नाही पाहिजे डोला सिल्क मध्ये, विदाऊट सिक्वेन्स पण आहे आपल्याकडे. हे बघा, 700 रुपयाला जोडी, 350 रुपयाला.
हा.
बघा कपडा बघा, 700 रुपयाला जोडी, 350 रुपयाला पडेल.
कसा कपडा?
तेच ना मग अंगावर टाकली वाटणारच नाही साडी लावली असं.
बघा ना आता ही पण पर्स मध्ये बसेल तुमच्या.
छान.
हे बघा,
हो, एकदम मस्त आहे.
पर्स मध्ये तुम्ही घेऊन जाल. ब्लाऊज काढली तर अजून भारी होईल.
हो, हे बघ.
एकदम नरम कपडा आहे, कलर पण छान छान आहे.
आणि त्याच्यात पेपर पण आहे तरी पण.
बघा,
हा.
हे बघा,
हा, तरी एवढी होत नाही.
हे बघा, डिझाईन पण भरपूर आहेत हा. आणि डिझाईन भरपूर आहेत म्हणजे डिझाईन असणारच आपल्याकडे. हे बघा कलर सगळे छान कलर. 700 रुपयाला जोडी, फक्त 350 रुपयाला.
कलर पण मस्त आहे.
ही डिझाईन बघा, हे बघा, बघा कलर.
एकदम एक नंबर.
लाईट कलर ऑप्शन पाहिजे असतील,
हा व्हिडिओ चालू आहे.
लाईट कलर ऑप्शन पाहिजे, लाईट कलर ऑप्शन पण आहे. डिजिटल, हे बघा डिजिटल प्रिंट, इंग्लिश कलर येतील.
हा.
हे बघा टोटल इंग्लिश कलर. शिवाय याच्यामध्ये बघा ही डिझाईन पण भरपूर चालते, एकदम ट्रेंड मध्ये, लाईट कलर मध्ये, पेस्टल कलर.
कशी वाटते?
हे बघा पानांची डिझाईन, सुंदर डिझाईन.
हा ना.
हे बघा भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये, लय डिझाईन आहे, भरपूर येणार आहे. पण जरा बोलवतो तुम्ही तेच कॉफी घ्या म्हणून.
बोलायचं.
भारी आहेत साड्या, मस्त एकदम.
साड्या दाखवतो, अजून भरपूर डिझाईन आहे, पण पहिले तुम्ही आता कॉफी पिऊन घ्या,
हा ना.
कॉफी ब्रेक घेऊया.
कॉफी घेऊन घ्या. चालू.
घेऊया, ही कॉफी संपली.
तर ब्रेक टाइम झालाय.
हो.
ओके, साड्या दाखवतो.
हो.
हे पण बघा मस्त साडी आहे, फक्त आणि फक्त 400 रुपयाला जोडी, लिनन कॉटन, 200 रुपयाला साडी बघा,
नाही.
200 रुपयाला,
तुला काय सांगले?
त्या साड्याच्या.
200-200 रुपयाला छान छान साड्या आल्यात आपल्याकडं.
एवढ्या स्वस्त साड्या असल्यावर काय, एक साडी घेवायची तर मग
200 250. मी तुम्हाला ते सांगितलं, मागच्या वर्षी जो प्रतिसाद भेटला त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद या वर्षी भेटेल.
भेटेल. या वर्षी भारीच साड्या आहेत.
एकदम कमीत कमी रेंज मध्ये छान छान साड्या बघा.
हा.
200 रुपयाला किती छान साडी आहे बघा, फक्त 200 रुपयाला.
हो.
भरपूर डिझाईन आहे, वारली प्रिंट येतील, जॉमेट्रिक येईल, फ्लावर डिझाईन आहे. हे बघा डिझाईनचा खजाना आहे. मागच्या वर्षी फक्त एकच गोडाऊन होता, यावर्षी 3 गोडाऊन आहेत.
हा ना.
म्हणजे व्हरायटी किती असेल आपल्याकडे, किती पण लांबून कस्टमर आला तरी परत जाणार नाही, निराश होणार नाही, एवढे व्हरायटी आहेत. हे बघा, 200 रुपयाला, 200 रुपयाला
मागच्या वर्षी एक होता तरी पण जात नव्हते.
जात अजिबात फुल गर्दी होती, म्हणजे कस्टमर वेटिंगला थांबवायला लागायचे, एवढी गर्दी होती.
मग मग
हे बघा,
कारण की व्हेरायटीच कशी भेटायची ना.
फक्त आणि फक्त 400 रुपयाला जोडी, म्हणजे 200 रुपयाला पडेल. हे बघा, ही डिझाईन पण याच्यात लाईट कलर, पिंक कलर, मोरपीस कलर, येलो कलर, अबोली कलर, छान छान कलर आहेत बघा, भरपूर डिझाईन आहे.
हा, कलर किती भारी आहे बघ त्याचे.
त्याशिवाय ही बघा, ही डिझाईन बघा, पाऊच मध्ये,
600.
हे पण लिनन मध्ये, प्युअर लिनन येणार, सिल्वर कलरचा पट्टा येईल.
600 600.
साडी बघा, एक साडी उघडून दाखवतो,
असे ब्रॉकेटचे ब्लाऊज यायचे, आता साडी आले.
साडी आहे हे बघा, लिनन मध्ये 600 रुपये जोडी, 300 रुपयाला येईल.
300.
हो, ब्लाऊज पण छान आहे बघा,
हा, ब्लाऊज पण अरे वा, भारी आहे.
कलर बघा, हे बघा, एकदम फ्रेश टू फ्रेश मसाला प्रिंट.
मसाला प्रिंट. काय प्रिंट? मसाला प्रिंट.
हे बघा, एकदम फ्रेश टू फ्रेश, सर्व नवीन माल आहे. त्यानंतर हे बघा, हे साऊथ सिल्क मध्ये Kanjivaram south silk,
200 वेगळे साड्या कॉटन साड्या.
Kanjivaram south silk
हा,
1200 रुपयाला जोडी, 600 रुपयाला पडेल.
600 रुपयाला आहे. पदर दाखवा, पदर दाखवा.
पदर दाखवतो, ठीक आहे, पदर पूर्ण भरलेला आहे,
बघा, पदर पण छोटा नाही, मोठा आहे पदर.
मोठा पदर, ब्रॉड पदर. हे बघा,
हा, हे बघ.
1200 रुपये जोडी, 600 रुपयाला पडेल फक्त. त्याचा ब्लाऊज पण सुंदर आहे म्हणून, हे बघा, ब्रॉकेट ब्लाऊज.
हा ना. हा, साऊथ लुक करायला भारीच साड्या.
हे बघा, कलर बघा.
साध्या आणि भारी.
ज्याला कुणाला लग्नाचा बस्ता बांधायचा असेल त्यांनी वेळ घालू नका, लवकरात लवकर या इथे आपल्या इथे पनवेलला. छान छान व्हरायटी आहेत, जेवढे मागाल तेवढे पीस भेटतील याच्यात. 100, 200, 500, 1000 एनी टाइम रेडीच आहेत, गोडाऊन मध्ये दाखवणार आहे. खूप सारे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही ही पॅटर्न बघू शकता, खूपच छान पॅटर्न आहे बघा. कॅटलॉग पीस, एक कलर टाईप वगैरे पाहिजे साऊथ सिल्क मध्ये, छान व्हरायटी आलेली आहे.
बॉर्डरच भारी वाटते.
हा कलर डिझाईन बघा ना, मस्त आहे.
बॉर्डरच भारी वाटते.
हे बघा,
हा.
पदर बघा,
बॉर्डर बघ त्याच्या आधीच बाई. ना.
भारी ना.
1400 रुपयाला जोडी, 700 रुपयाला येईल.
मस्त.
हे बघा, एक कलर पाहिजे तेवढे. हे बघा कलर बघा, यातले कलर पण छान छान आहे. 4 पीस कलर
हा.
एकदम फ्रेश कलर आहेत. वाईन कलर, हे बघा, ब्लू कलर तर सुंदरच आहे. बघा रॉयल ब्लू कलर,
हा.
पूर्ण कॅटलॉग पीस
त्याचं कॉम्बिनेशन कसं आहे ना?
दाखवतो.
हा.
मोरपीस कलरचं कॉम्बिनेशन आहे.
हा.
याची एक कलरची खूप ऑर्डर असते माझ्याकडे, नेहमी भरपूर ऑर्डर असते.
हा ना.
बघा
ती साडीच भारी वाटते.
साडी बघायला किती सुंदर आहे.
एकदम सिम्पल वाटते ना, सोबर वाटते एकदम.
पदर बघा,
हम्म.
सुपर सुपर से भी ऊपर, just looking like a wow.
Wow.
सुंदर बघा,
असल्यावर सगळ्यांना पावडला.
छान व्हरायटी आहे, चांगले पॅटर्न आहेत, कॅटलॉग पीस नवीन नवीन भरपूर आलेले आहेत.
हा.
यानंतर वेगवेगळे अजून पॅटर्न दाखवतो. आपला सर्वांचा आवडतीचा चंद्रा पैठणी, पैठणीमध्ये चंद्रा पैठणी.
चंद्रा पैठणी.
चंद्रा पैठणी माझ्याकडे तुम्हाला 400 रुपयापासून सुरुवात होईल. 400, 700, 800, 1000, 1500, भरपूर व्हरायटी आलेले आहेत चंद्रामध्ये. तुम्हाला चांगली व्हरायटी दाखवतो मी आता आपल्या डेमोवर पण तुम्ही बघाल, मस्तपैकी व्हरायटी.
हा ना, चंद्राची.